महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल तालुकाध्यक्ष रामदासभाई पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला या प्रसंगी मनसेचे विविध पदाधिकारी स्थानिक ग्रामस्थ तसेच त्यांच्या अनेक हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छांचा वर्षाव केला कार्यक्रमात सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रामदासभाई पाटील यांना शुभेच्छा दिल्या उपस्थितांचे आभार मानताना पाटील यांनी एक महत्वपूर्ण भावना व्यक्त केली त्यांनी सांगितले की राजसाहेब ठाकरे आणि माझी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे ही माझी मनापासून इच्छा आहे रामदास पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्थानिक पातळीवर सामाजिक ऐक्य व स्नेहाचा सुंदर आविष्कार पाहायला मिळाला याचाच आढावा घेतला आमच्या जून ही आपल्याला शालेमधील आपले जे गुरुजी आहे आणि आपले म्हणजे गुरुजींच्या माध्यमातून आपल्याला ही भेटलेली एक तारीख आहे जेव्हा आपले आईवडिलांना ही तारीख माहीत नसते तेव्हा आपल्याला गुरुवरी गुरु आहे म्हणजे गुरुवरी आणि गुरुमार्ग या माध्यमातून आपल्याला एक जून भेटलेली असतं आणि त्या तारखेतून आपण पुढे जात असतो खरोखर ही तारीख खूप फे एकदम फेमस होते आणि लोक बोलतात की गुरुजींनी दिलेली तारीख आहे आनंद वाटतो आणि खरोखर ज्याला आपली तारीख माहीत नसतो तसं एक जून या माध्यमातून आम्ही हा माझा वाढदिवस साजरा केला त्याचा आपले महाराष्ट्र सैनिक आपले कार्यकर्त्यांना देखील उत्साह होतो की दादांचा वाढदिवस आलेला आहे तर बरं वाटतं एक पाहायला गेलं तर आता सन्मान्य नितीनजी सरदेसाई साहेब यांचा मला सकाळी सात वाजता म्हणजे आमचे मनसेचे नेते एवढे ऍक्टिव्ह आहेत सकाळी सात वाजता मला पत्र आला मी उठलो तर बघितलं की साहेब बरं वाटलं म्हणजे नेते आमचे आमच्यावर त्यांचा प्रेम आहे तर आमदार होते आदि ते माहीमचे साहेब आणि यांचा मला एक पत्र आला की असं असं वाढदिवसाचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा बरं वाटलं आमचे आता इथे रायगड जिल्हा जितेंद्र जितेंद्रभाई पाटील आहेत आमचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष काही सेलचे आमचे महाराष्ट्र रोजगार कोकण विभाग असे विविध हे जे संघटनेचे किंवा इतर पक्षाचे देखील सरपंच निवडून आलेले त्याही देखील इथे येऊन मला शुभेच्छा दिल्या खूप बरं वाटतं आणि लोकां लोकांमध्ये एवला आपलं प्रेम लावतात खरोखर असं एकदम मन भरून येतो की आपल्यावर प्रेम आहे लोकांचा पाहायला गेलं तर राज ठाकरे आता खरं बघितलं तर ती भूमिका आहे आमच्या सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांची आहे पण कार्यकर्त्यांच्या मनात आहे जनतेच्या मनात आहे की दोघाही एकत्र यावं आणि आम्हाला आनंद होलो या गोष्टीचा की दोघं जर एकत्र आले, आले। तर महाराष्ट्रामध्ये इतर पक्ष संपून जाणार पाहायला गेलं तर आता येणाऱ्या ज्या पण महानगरपालिका असतील ग्रामपंचायत असतील किंवा जिल्हा परिषद या आम्ही जरी आमच्या पक्षाचे आमदार पडले असतील तरी आम्ही या ज्या ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद आहेत किंवा नगर नगर परिषद आहेत जे स्वराज्य संस्था आता येथील आपल्या त्या आम्ही जोराने लढू आणि ती ताकद ठेवतो आम्ही